नमस्कार. ई अक्षरे रसिकेसाठी manohar dandekar यांची एक लघुकथा सनई. वाचनस्वर दीपाली कात्रे. किरोबाच्या डोंगरात तांबडं फुटू लागलं. लाल बस वळणं घेत घेत घाट उतरू लागली अन काही वेळातच बशीचा गेअर खाडकन पडला. किरोबाच्या डोंगराच्या पायथ्याशी बोरगाव बुद्रुकच्या छोट्याशा बस स्टँडच्या आत गरकन वळण घेत एक जोराचा गचका देऊन ड्रायव्हरने बस थांबवली. तशी बाया बापड्या पोरं एकमेकांवर आदळली. जुन्या कपड्यांचं एक बोचकं वरच्या जाळीतून धपकन खाली पडलं आणि जाडजूड अंगाच्या आडवं लांब कुंकू लावलेल्या बोवारणीनं ड्रायव्हरला अशी जोराची शिवी हासडली की तिच्या पदरात, मांडीवर, काखेत आणि पाठीवर रेललेल्या पोरांनी एकच कालवा केला. बशीतल्या त्या कलकलाटानं सूर्यकांतनं डोळे किलकिले करून खिडकीतून बाहेर पाहिलं. बोरगाव बुद्रुक आलं बहुतेक. एवढ्या पहाटे बटाटे वड्याचा आणि मिसळीच्या तर्रीचा घमघमाट. बोरगाव खुर्द की बोरगाव बुद्रुक? सूर्यकांत गोंधळला, कारण दोन्ही बोरगावात बस स्टँडवर अण्णा म्हशाचा वडा मिसळीच्या अशा टपऱ्या होत्या. पडशा पिशव्या घेऊन सूर्यकांत बस स्टँडवर उतरला. झुंजूमुंजू झालं होतं. अण्णा, मी घरी जाऊन पडशा पिशव्या ठेवून आंघोळ कपडे करून येतो कटवडा खायला. सूर्याचं कटवड्यावरचं प्रेम पाहून अण्णा असा काही हसला की त्याचं लोंबणारं पोट थडथडा उडून धरणीगंप होईल की काय असंच सूर्यकांतला वाटलं. अण्णाचं केवढं प्रेम आपल्यावर. सूर्यकांत सुखावला. फरलांग दीड फरलांग चालून सूर्यकांत घराजवळ येताच शेजारच्या वाडीतल्या बैजूने गोठ्यातूनच त्याला पाहिलं. सूर्य आलाय बऱ्याच दिवसांनी. बैजू जेमतेम सातवी आठवी शिकलेली. घर गोठ्याच्या कामात मात्र जब्बर. बैजू गोठ्यात येताच गुरं रेकायला सुरुवात करीत, हात पाय चाटायला सुरुवात करीत. रांधण्यात तिचा हात धरणारा सापडणार नाही. भातावर आमटीचं पाणी ओतलं तरी जेवणारा तृप्तीची ढेकर देणारच. रंगाला काळी सावळी पण लोभस आणि हसरा चेहरा, जाडजूड केसांची वेणी, डोळे पाणीदार आणि काळेभोर, थेट हरणीसारखे.
बैजू ताराची म्हणजे सूर्याची आई तारामतीची अत्यंत लाडकी. तारा बैजूच्या बाला म्हणजे गोप्याला एकदा गमतीने म्हणाली, हं, सूर्याचा हात बैजूच्या हातात द्यावा म्हणते, चालेल ना र? बैजूचा बा मनोमन सुखावला. बैजू खुशीत असताना बानं तिला हळूच विचारलं, चालेल ना बैजे? आणि म्हणाला, पुढच्याच वर्षी सनई चौघडा अंगणात वाजवू. बैजू लाजून खुदकन हसली आणि तिनं जी धूम ठोकली ती थेट गोठ्यात. सूर्याने घराचं दार उघडलं. दरवाजाच्या खालच्या फटीतून टाकलेली गवळ्याच्या मुलीची म्हणजे रुक्माच्या लग्नाची पत्रिका पडली होती. दाराची बिजागरं कुई कुई करू लागली होती. सूर्यानं बिजागरात थोडं तेल टाकलं आणि घराच्या मागच्या बाजूच्या हात रहाटावर पाणी काढून तोंडावर विहिरीच्या गार पाण्याचे हापके मारले. प्रवासाचा शिणवटा कुठच्या कुठे पळाला. तारामती सूर्याची आई. तिला तारा, तारी, ताऊ, आऊ प्रत्येक जण वेगळ्याच नावाने हाक मारायचा. सूर्याला तारू शब्द उच्चारता येत नव्हता तो लहान असताना, म्हणून कधीतरी तो आये, कधीतरी ताऊ असं म्हणू लागला. तारा एकटीच घरात राहायची. पानाफुलात मिरच्या, भेंडे, वांगी, तोंडली, पडवळ, अळू, भोपळे, दोडके, काकड्या, माड, पोफळी, आंबे, फणस आणि गडग्याच्या वर ढाप्याच्या दगडाखाली उगवलेल्या भुईमुळ्याच्या वेली, टोपल्या आणि बाजार यातच तिचं जीवन सामावलेलं होतं. बाजाराला गेल्यावर तास दोन तासात टोपल्या रिकाम्या व्हायच्या आणि मग ती घरी यायची. सगळं काही जसंच्या तसं होतं. सूर्यकांत अचंबित झाला. बैजू आणि गोप्याने झाडामाडाला पाणी शिंपलं असणार. ताऊचं एवढं प्रेम निसर्गावर. त्याच्या डोळ्यात प्रेमाश्रू तरळले. बिचारी, गावात रोगाची साथ आली आणि त्यात तिने कायमचे डोळे मिटले. चहा घे, ताज्या दुधाचा आणलाय. चहाचं भांडं सूर्याच्या हातात देत बैजू तिथेच उभी राहिली. गवळ्याच्या मुलीच्या म्हणजे त्या रुक्माच्या लग्नाच्या पत्रिकेकडे पाहत. एक दोन घोटात बासुंदीच्या वरताण झालेल्या ताज्या दुधाचा चहा सूर्यकांतनं संपवला आणि त्याने बैजूच्या हातात खाऊचे दोन मोठे पुडे दिले. एकात कृष्णाने दिलेला भडंग चिरमुऱ्याचा तो तिखट चिवडा, वेफर्स आणि दुसऱ्यात सूर्याने आणलेला बैजूला आवडणारा मैसूर पाक.
बैजूला गहिवरून आलं. दीड एक वर्षापूर्वी ताऊचं क्रियाकर्म करून बोरगाव सोडून मोठ्या शहरात कामधंद्यासाठी बाहेर पडलेला सूर्यकांत अधेमध्ये यायचा. हल्ली खूप दिवसात त्याला यायला जमलं नव्हतं. आता रिकामं झालेलं चहाचं भांडं सूर्यकांतच्या हातातून घेत, फार दिवसांनी आला की, बैजू उद्गारली. हो, चार दिवसांनी वापस जाणार आहे. मग न्याहारी आणि जेवण कुठं करायचा हा प्रश्न त्याला नव्हताच. तेवढ्यात बैजू म्हणाली, मग न्याहारी आणि जेवण माझ्याच घरी करताय ना? बानं सांगितलंय. सूर्या जरासा लाजतच हो म्हणाला. सूर्या तसा शांत आणि लाजरा होता. वर्गातल्या मुलींशी तो विशेष बोलत नसे. मुलीच बोलायला आल्या तरी लाजत असे. सूर्यकांत अण्णा म्हशाच्या टपरीवर कटवडा खाऊन आला आणि घरात आणि भिंतीवर केरसुणी फिरवून अंमळ झोपाळ्यावर झोके घेत त्या गवळ्याच्या मुलीची म्हणजे रुक्माच्या लग्नाची पत्रिका वाचत बसला आणि दूरवरून येणारे सनईचे मंजूळ स्वर त्याला जाणवत राहिले. त्याला आठवलं, ताऊ त्याला एकदा सहज हळूच बोलली होती, काय अरे चार पैसे तू मिळवायला लागलायस, हम्म पुढच्या वर्षी चार हात कर. मी बैजूच्या बाला गोप्याला तसं सांगूनच ठेवलंय, बैजू बघ हुशार आहे, छान आहे. किंचित हसून त्यानं ताऊचं म्हणणं उचलून धरलं होतं. सूर्यकांतला वाटायचं या खेड्यामध्ये काय ठेवलंय, या झाडामाडात शेतात मरमरून किलोला पाच रुपये भाव मिळणार, ही लहरी हवा आणि पाऊस, पावसाचं ते धुमशान आणि मग किडी रोगानी हातात काय करवंटीच येणार. पण शहरात गेल्यावर काही दिवस तर त्यांनी मोठमोठ्या गाड्या बघितल्या, बड्या लोकांच्या आणि तिथल्या घाई गर्दीची जाणीव त्याला झाली आणि मग समजलं, माणसांच्या या महासागरात आपण म्हणजे एक कसपट आहोत. सूर्यकांतने तो अनुभव घेतला होता. आता त्याला फार ते जाणवू लागलं होतं. सूर्यकांतला कसनुसच झालं. ताऊचं झाडामाडावरचं प्रेम वाया जाऊ द्यायचं नाही असं त्याने आता ठरवलं. नाही जायचं शहरात, आपण इथेच राहायचं.
ताऊची इच्छा पूर्ण करायची, या मातीची सेवा करायची. त्यानं ठाम निर्णय केला. विचार करता करता त्याला झोप कधी लागली कळलंच नाही. बैजू घोंगड्यावर पडून बाचे ते शब्द चाललं ना बैजे असं आठवत गाढ झोपी गेली. नव्या दिवसाचा सूर्य उगवला. गवळ्याच्या घरातली मंजूळ सनई वाजू लागली तशी बैजूला जाग आली. सनईचे सूर व बाचे ते शब्द बैजूच्या कानात घुमू लागले. सनईचे मंजूळ स्वर जणू तिच्या घराच्या अंगणात वाजत आहेत असं क्षणभर तिला वाटलं आणि तिच्या शरीरात खुशीची एक लहर उमटून गेली, उमटून गेली. धन्यवाद.